श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज गावाला चाललो आहे आणि आता हा साधारणतः 5 ते 7 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. त्याचं कारण म्हणजे गावावरून आली आणि 2च दिवस इथे राहिले आणि आजोबा वारले, त्याच्यामुळे आम्हाला गावाला जावं लागलं आणि ते सगळे व्हिडिओ मी अजिबात घेतले नाहीत. तिथलं सगळं कार्यक्रम म्हणजे तिथलं कार्य वगैरे सगळं उरकल्यानंतर मी मम्मीच्या गावाला गेली. तिथे सकाळी पोचली मम्मीकडे आणि नंतर मग जेवण वगैरे उरकलं. मम्मीने सकाळीच चपात्या वगैरे करून दिल्या, जेणेकरून संध्याकाळी म्हणजे सकाळी आम्ही निघणार होतो आणि संध्याकाळी पोचल्यानंतर तिथे जाऊन करायला वगैरे नको, त्याच्यामुळे मम्मीने सगळं करून दिलं आणि आमची आवराआवर चालू झाली. तिथून मग आम्ही निघालो आणि त्यानंतर सगळेच होते, आरती, आरवी, अभि आणि तुषार, आम्ही इतके जणांनी, परीसुद्धा होती, कारण मामा मामींना थांबायला लागणार होतं तिथे.
काय कसला मेकअप पण काय ना.
आणि आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झालो होतो.
कुठे गेली तू?
शाळेत.
काय होतं शाळेत?
आज काय होतं?
लेझिम.
काय ऐकत नाही.
ते बघ मारलं किती.
आजोबांना गेल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आजारी पडलेले खूप, म्हणून मी त्यांना भेटून आली होती. आणि मुंबईला आल्यानंतर 2 दिवससुद्धा झाले नाहीत आणि लगेच आजोबांचं देहांत निधन झालं, त्याच्यामुळे मला पुन्हा यावं लागलं. आणि त्यानंतर घरी साधारणतः मी म्हणजे गावावरून मुंबईला साधारणतः 7 वाजेपर्यंत पोचलो आणि ओवीचे 2 पेपर बुडले होते आणि सोमवारी तिसरा पेपर होता. मग लगेच अभ्यास करायला घेतला, कारण टाईम घालवून चालणार नव्हतं. आणि चला मग अशा प्रकारे आपला हा Minivlog कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पुढचे व्लॉग तुम्हाला डेली पाहायला भेटतील. आता हे सगळा प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळे भेटला नाही, तर चला सबस्क्राईब करायला विसरू नका.